शेळके यांनी ईव्हीएमच्या पडताळणीसाठी भरले पैसे. मतदारसंघातील पाच बूथवरील मशीनच्या पडताळणीसाठी भरले दोन लाख छत्तीस हजार रुपये. पंचेचाळीस दिवसानंतर होणार पैसे भरलेल्या बूथवरील ईव्हीएम मशीनची पडताळणी. तेवीस नोव्हेंबरला राज्यातील विधानसभा निवडणुकीचे निकाल घोषित झाले. या निवडणुकीत महायुतीला राज्यामध्ये प्रचंड असे बहुमत मिळाले असून महाविकास आघाडीचा मोठा पराभव झाला आहे. निवडणूक निकालानंतर पराभूत उमेदवार तसेच विविध पक्षांच्या नेत्यांकडून इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन अर्थात ई व्ही एमच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात असून राज्यात अनेक पराभूत उमेदवारांनी ई व्ही एमवर शंका उपस्थित करत ई व्ही एमच्या पडताळणीसाठी निवडणूक आयोगाकडे पैसे भरले आहेत. तर जिल्ह्यातील बुलढाणा विधानसभा मतदारसंघात केवळ आठशे एक्केचाळीस मतांनी पराभूत झालेल्या महाविकास आघाडीच्या उमेदवार जयश्री शेळके यांनीही ई व्ही एमवर शंका उपस्थित करत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे ई व्ही एमच्या पडताळणीचे पैसे भरले आहेत. निकालानंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या क्रमांकाच्या मते मिळवणाऱ्या उमेदवाराला सात दिवसाच्या आत ई व्ही एमच्या पडताळणीसंदर्भात पैसे भरून तपासणीसाठी मागणी करता येते. सात दिवसाच्या मुदतीअंती जिल्ह्यातील सात मतदारसंघातील उमेदवारांपैकी केवळ शेळके यांनीच पडताळणीसाठी पैसे भरले आहेत. पंचेचाळीस दिवस झाल्यानंतर मशीन बनवणाऱ्या कंपनीचे टेक्निशियन तसेच उमेदवार किंवा त्यांच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीत पडताळणी केली जाते. पडताळणी दरम्यान प्रथम मशीनची तांत्रिक तपासणी करण्यात येऊन त्यानंतर सदर मशीनमध्ये नव्याने डमी मतदान घेऊन ते उपस्थितांसमोर मोजण्यात येऊन मशीनच्या पडताळणीची प्रक्रिया पूर्ण केली जाणार असल्याचे समजते. बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील फेरपडताळणीसाठी पाच बूथ रँडमली निवडण्यात आले आहेत. त्यामध्ये बूथ नंबर तेरा Z P high school room number दोन कोथळी, बूथ नंबर एकशे पाच Z P high school room number एक कोथळी, बूथ नंबर एकशे सोळा Z P high school Shirva, booth number दोनशे चौदा आरास लेआउट बुलढाणा तथा बूथ नंबर दोनशे वीस भिलवाडा मिलिटरी प्लॉट रामदास भोंडे नगरपालिका शाळा क्रमांक दोन यांचा समावेश आहे.